लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन आजच संपर्क करा दखन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर माननीय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं ज्याने बनावट शिवसेना निर्माण केली आहे त्यांनी हे बोलू नये बाळासाहेबांच्या नावानं बाळासाहेबांचा बनावट वापर करून नावाचा एक शिवसेना अमित शहानी निर्माण केली आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा या लोकांशी काय संबंध आहे संबंध काय अमित शहानी एक बनावट संघटना निर्माण केली आणि त्याला शिवसेना हे नाव निवडणूक आयोगाला द्यायला लावलं आता त्याने एक सिनेमा काढला काय धर्मवीर काय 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 तो धर्मवीर हा धर्मवीर दोन भाग दोन भाग हा वेब सिरीज आहे ती त्या पाच पंचवीस भाग काढत राहतील त्याचे आणि तुम्ही आनंद दिघ्यांना ज्या बनावट पद्धतीनं पडद्यावर आणलं त्याच्यावर बोला तुम्ही त्याच्या संदर्भात बोललात तर आम्ही त्याच्यावर आम्ही वाद करू आम्ही जर अमित शहावरती बाबा तुम्ही आमच्या पक्षप्रमुखांवरती कशा करता असं काय करता अमित शहावरती तर बाबा ठीक आहे त्यांची तक्रार योग्य आहे आम्ही शिवसेना प्रमुखांवरती केलेले आण ते तुमचा काय संबंध आहे मग शंभूराज देसाई शिकवणार काँग्रेस पक्षातून आलेल्या काय काँग्रेस पक्षातून इथे बेडकासारखी उडी मारलेला शंभूराज देसाई आनंद दिघे किंवा माननीय बाळासाहेब ठाकरे शिकवणार आता त्यांचे पक्षप्रमुख जे आहेत अमित शहा त्यांनी त्यांना तंबी दिली की फडणवीसांची चाकरी करा नाही तर सरकार बदल दूर व्हा कारण शेवटी ज्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत ते दुसरं काय करणार तेच करणार ना पक्ष फोडणार घर फोडणार हा दुकान फोडणार त्यांनी गुजरात मध्ये जे चालवलेला आहे तोच पॅटर्न महाराष्ट्रात अमित शहा आणि त्यांचे पक्ष चालवत आहेत गिरीश महाजन यांच मानसिक स्वास्थ्य का काय हे आपल्याला माहिती आहे ते अनेक खटले बाजीमध्ये अडकून पडलेले मिस्टर महाजन जर ऐकून घ्या कानातले बोळे काढा आणि ऐका माननीय उद्धव साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला देशात सुट्टी जाहीर करा महाराष्ट्रात नाही महाराष्ट्रात आहे देशात सुट्टी जाहीर करावी अशी मागणी केलेली छत्रपती शिवरायांचा पुतळा जर मालवणच्या समुद्रावर उभा राहतो आहे जिकडे छत्रपतींनी जलदुर्ग उभे केले आणि एक नवीन शौर्याचं एक प्रतिमा उभी केली पण पहिला पुतळा का कोसळला आणि पहिल्या पुतळ्याचे खरे गुन्हेगार अद्याप बाहेर का त्यांच्या हातामध्ये अडीच वर्ष सरकार होतं दोन याचिकांचं त्यांना निचरा करता आला असता ना तेव्हा चंद्रचूड होते ना त्यांना सशक्य होत त्यांना हवा तो निकाल घेता आला असता आता बहुतेक त्यांना हवा तो निकाल घेता येत नाही म्हणून त्यांनी त्या याचिका प्रलंबित ठेवण्याचा प्रयत्न चालवलेला आधीच्या खंडपीठाने जी माती खाल्लेली आहे सरकारच्या दबावाखाली ती माती साफ करण्याचं काम जर न्याय देवता करू शकली तर आम्हाला आनंदच आहे ते सर्वोच्च न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश आहेत त्यांच्याविषयी कोणते मत व्यक्त करणं व्यक्तिशा हे राजशिष्टाचाराला आणि धरून नाही घटनेला आमची अपेक्षा आहे की न्याय न्यायदेवतेनं न्याय करा आणि अजूनही वेळ गेलेली नाही किती वेळा हे काल काल काय पौर्णिमा होती का काल ते गावाला लागले तेवढंच मला कळलं समजून द्या त्यांच्याकडून ते पायलट असतील ट्रेनचे पायलट बरं काय कारण त्यांना त्या विमानातनं उतरवलेलं आहे आणि त्यांना आता लोको पायलट केलाय समजून घ्या काल नाशिकमध्ये उद्धव ठाकरे उपस्थितीत शिवसेना बाळासाहेब ठाकरे या पक्षाच निर्धार शिबिर पार पडलं त्यात एआयच्या माध्यमातून जो बाळासाहेबांचा आवाज आणि ते एकूण जे सादरीकरण झालं त्यावर आता खूप टीका होऊ लागलेले आपले राजकीय विरोध भाजप शिंदे शिवसेना टीका करतात त्यांचं असं म्हणणं आहे की बाळासाहेबांचा बनावट आवाजाचा उपयोग करावा लागला हे दुर्दैवी आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व कधीच मागे सोडलंय असं माननीय हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं ज्याने बनावट शिवसेना निर्माण केली आहे त्यांनी हे बोलू नये बाळासाहेबांच्या नावानं बाळासाहेबांचा बनावट वापर करून नावाचा एक शिवसेना अमित शहानी निर्माण केली आणि ती इथे महाराष्ट्रात काही लोकांना चालवायला दिली बनावट शिवसेना त्यांना बाळासाहेबांच्या भूमिका बनावट वाटणारच बर हे काय कालच झालंय का या आधी मुंबईतल्या शिबिरात सुद्धा बाळासाहेबांचा अशा प्रकारचा एक प्रयोग आम्ही केला तेव्हा त्यांना त्यांचं लक्ष गेलं नाही तंत्रज्ञान पुढे गेलंय विज्ञान पुढे गेलेलं आहे स्वतः त्यांचे नेते शिंदे गटाचे नरेंद्र मोदी यांनी ए तंत्रज्ञानाविषयी देश कसा आम्ही पुढे नेतोय याबाबत काही भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत ते आपल्या ने त्यांनी नेत्यांचं आपलं ऐकायला पाहिजे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा या लोकांशी काय संबंध आहे संबंध काय अमित शहानी एक बनावट संघटना निर्माण केली आणि त्याला शिवसेना हे हो, नाव निवडणूक आयोगाला द्यायला लावलं म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्यावर त्यांचा अधिकार होत नाही विचार बाळासाहेब ठाकरेंचेच आहेत ना आता त्याने सिनेमा काढला काय धर्मवीर काय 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 का तो धर्मवीर हा धर्मवीर दोन भाग दोन भाग वेब सिरीज आहे ती त्या पाच पंचवीस भाग काढत राहतील त्याचे तर तो चित्रपट काय आम्ही पाहिला नाही पण लोक सांगतात या लोकांपेक्षा आनंदिघेने आम्ही जास्त ओळखतो त्यांच्या नावानं बनावट भूमिका बनावट विचार हा बनावट संवाद हे धर्मवीरांचा आम्हाला शिकवू नका तुमच्यापेक्षा जास्त आम्ही त्यांच्या जवळ राहिलो आम्ही एकमेकांच्या फार जवळ होतो आमचे राजन विचारे त्यांच्या फार जवळ होते सगळ्यात जास्त आणि तुम्ही आनंदिघांना ज्या बनावट पद्धतीनं पडद्यावर आणलं त्याच्यावर बोला तुम्ही त्याच्या संदर्भात बोललात तर आम्ही त्याच्यावर आम्ही वाद करू पण जे माननीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख सध्याचे आमचे उद्धव ठाकरे साहेबांचे वडील आहेत आणि शिवसेनेचे निर्माते आहेत हा आम्ही जर अमित शहावरती काय केलं असतं ते त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत आम्ही जर अमित शहावरती बाबा तुम्ही आमच्या पक्षप्रमुखांवरती कशा करता असं काय करता अमित शहावरती तर बाबा ठीक आहे त्यांची तक्रार योग्य आहे आम्ही शिवसेना प्रमुखांवरती आहे आमचे तुमचा काय संबंध आहे हा पण राऊत आनंद दिगेंचा विषय जर निघालेला आहे तर शंभूराज देसाई असं म्हणतात की आनंद दिघे असताना संजय राऊत शिवसेनेत होते तरी का आनंद दिघे असताना संजय राऊत विरोधात लिखाण करत होते आणि आनंद दिघेंनी काय शिकवण दिली हे संजय राऊतांनी आम्हाला सांगून मग शंभूराज देसाई शिकवणार का काँग्रेस पक्षातून आलेल्या काय काँग्रेस पक्षातून इथे बेडकासारखी उडी मारलेला शंभूराज देसाई आनंद दिघे किंवा माननीय बाळासाहेब ठाकरे शिकवणार एवढी महाराष्ट्राची अवस्था खराब झालेली नाही दुसरा असा आहे त्याने इतिहास वाचावा ज्या संपूर्ण विषयावर ते खटला चालला हा गद्दारांना क्षमा नाही तो खटला काय होता आणि त्या संजय राऊतांची भूमिका काय होती हे जरा एकदा या बर का या पोकळ शंभूनी समजून घ्यावं बघा हे सगळे ज्याला मराठी शब्द आहे ना भसटलेले आणि भरकटलेले आता त्यांचे पक्षप्रमुख जे आहेत अमित शहा त्यांनी त्यांना तंबी दिली की फडणवीसांची चाकरी करा नाही तर सरकार बदन दूरवा व्हा तुमच्याशिवाय हे सरकार चालेल मला माहित आहे काय त्यांच्या चर्चा असतात त्या फार शानपणा करू नका त्याच्यामुळे आता हे खाते पिती घर सोडून कसे निघतील बाहेर त्यांनी त्यांच्या नेत्यांना सांगितलेलं आहे इथेच राहूया आपण भांडी घासू चाकरी करू गुलामी करू पण आता बाहेर पडता येणार नाही तो, ना ये ना तो आम्हाला धर्मवीर आनंदी शिकवू नये आम्हाला त्यांनी बाळासाहेब ठाकरे सांगू नयेत आम्हाला शिवसेना काय शिकवलंय शिंदे शिवसेनेचे काही खासदार असंही म्हणतायत की ठाकरेंच्या नाशिक मधील शिबिराचा शेवटचा फोटो काढून ठेवा एकही पदाधिकारी एका महिन्यात तिथे नसेल सगळे पदाधिकारी शिंदे शिवसेनेकडे ठीक आहे काय हरकत नाही ना तुम्हीच फोटो काढून ठेवा आणि आम्हाला पाठवा कोण येत आहेत ते काही हरकत नाही तुमच्या आयुष्यात दुसरा आहे का आहे का लुटलेला पैसा राजकीय कार्यकर्त्यांना विकत घेण्यासाठी वापरायचा हा तुमचा धर्म आहे धर्मवीरांचा नव्या हे धमक्या देऊ नका म्हणावं अजिबात धमक्या देऊ नका शिवसेनेला तुमचं हेच धोरण आहे धमक्या देणं म्हणजे एकेकाळी एक एक अंडरवर्ल्डचे लोक अशा प्रकारे काम करायचे धमक्या द्यायचे माणसं मारायचे माणसं माणसांचं अपहरण करायचे त्याच पद्धतीने हे टोळ्या चालवत कारण शेवटी ज्या पक्षाचे प्रमुख अमित शाह आहेत ते दुसरं काय करणार तेच करणार ना पक्ष फोडणार घरं फोडणार हा दुकाना फोडणार त्यांनी गुजरात मध्ये जे चालवलेला आहे तोच पॅटर्न महाराष्ट्रात अमित शहा आणि त्यांचे पक्ष चालवत आहेत अमित शाह त्यांच्या पक्षाचं पावित्र्य जपतायत पण जे पक्ष आहेत या एकनाथ शिंदे काय यशवंत सी वगैरे अजित पवार ते त्यांची पूर्ण वाट लावणार छत्रपती शिवाजी महाराजांचा काल विषय निघाला होता सुट्टी जाहीर करायला असं उद्धव ठाकरे म्हणाले मात्र गिरीश महाजन म्हणतात तुम्ही मुख्यमंत्री असताना का मागणी केली नाही आत्ताच का आठवत गिरीश महाजन यांचं मानसिक स्वास्थ्य का बिघडलंय हे आपल्याला माहिती आहे ते अनेक खटलेबाजी मध्ये अडकून पडलेले त्याच्यामुळे त्यांना माहीत नाही माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी देशात सुट्टी जाहीर करावी असं सांगितलं कळलं मिस्टर महाजन जर ऐकून घ्या कानातले बोळे काढा आणि ऐका माननीय उद्धव साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला देशात सुट्टी जाहीर करावी महाराष्ट्रात नाही महाराष्ट्रात आहे देशात सुट्टी जाहीर करावी अशी मागणी केलेली आहे का मागणी केली हे एसएनसी गटाचे जे पक्षाचे प्रमुख आहेत अमित शाह ते रायगडावर आले गृहमंत्री आणि त्यांनी शिवाजी महाराजांवरती प्रवचन दिलं त्यातल्या अर्ध्या गोष्टी खोट्या शिवाजी महाराजांचा उल्लेख एकेरी केला औरंगजेबाच्या कबरीला समाधीचा दर्जा दिला हे यांचं छत्रपती शिवरायांचं प्रेम त्यांना सांगितलं एवढं शिवाजी शिवाजी तुम्ही करताय ना एकेरीत खरोखर तुम्ही शिवभक्त असाल तर देशामध्ये छत्रपती शिवजयंतीला तुम्ही सार्वजनिक सुट्टी जाहीर करा एवढं त्याने सांगितलं गिरीश महाजांना ऐकायला कमी येते का येतेय का त्यांचा आरोग्य खात्याशी फार चांगला संबंध आहे आता आम्ही त्यांना डॉक्टर देऊसाहेब मालवण मध्ये जो राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला होता तो आता नव्यानं बांधण्याचं काम जवळपास पूर्ण झालं आहे योद्धा रूपातले तलवारधारी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा महाराष्ट्र दिनी एक मेला त्याच अनावरण करण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारचे प्रयत्न आहे भव्य पुतळा स्वागत छत्रपती शिवरायांचा पुतळा जर मालवणच्या समुद्रावर उभा राहतो आहे जिकडे छत्रपतींनी जलदुर्ग उभे केले आणि एक नवीन शौर्याचं प्रतिमा उभी केली पण पहिला पुतळा का कोसळला आणि पहिल्या पुतळ्याचे खरे गुन्हेगार अद्याप बाहेर का त्या पुतळ्यात जो कोट्यावधीचा भ्रष्टाचार झाला आणि तो राजकारण्यांच्या घरापर्यंत गेला स्थानिक आणि तो पैसा निवडणुकीत वापरला त्या महाराष्ट्राच्या किंवा शिवरायांच्या गद्दारांवर काय कारवाई झाली याची माहिती नवीन पुतळ्याचं अनावरण होण्याआधी त्यांनी द्यायला नवीन शिक्षण धोरण आता हिंदी हे सक्तीकरण हिंदी भाषा सक्ती नाही समजून घ्या जरा त्या धोरणाविषयी आपण अधिक व्यापक अभ्यास करून त्याच्यावर चर्चा केली पाहिजे एका वाक्यात उत्तर देण्याचा राष्ट्रीय शिक्षण धोरण हा विषय नाही सर घाटकोपर मध्ये आता मराठी आणि गुजराती वाद वाच आहे मराठी लोक वाद झाला आहे आणि मराठी माणसं हे घाणेरडी असं देखील सोसायटी पुन्हा आम्ही या संदर्भाची तक्रार सी पक्षाचे जे प्रमुख आहेत अमित शहा त्यांच्याकडे करू कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी आणि घाटकोबरला जाऊन गा। घाटकोबर हे गुजरात यांचं असं सांगितलं होतं त्याच्यामुळे आता हे काय आहे कसं आहे आणि त्यांना कशा प्रकारे हिंगा दाखवायचा पण आम्ही नक्कीच अमित शहा नरेंद्र मोदी यांना कळवू कारण शेवटी त्यांना संपूर्ण या मुंबईचं गुजरातीकरण करायचं आहे आणि त्याला भाजप बरोबरच्या सगळ्या पक्षांचं मुख समर्थन आहे पण राहुल साहेब स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अजूनही लटकलेल्या अवस्थेत आहेत मुख्यमंत्र्यांनी एक मुलाखतीत असं म्हटलं की माझ्या हातात तर मी उद्याच निवडणुका घेतल्या असतात त्यांच्या हातात अडीच वर्ष होत अलंबित आहे त्यांच्या हातामध्ये अडीच वर्ष सरकार होत दोन याचिकांचं त्यांना निचरा करता आला असता ना तेव्हा चंद्रचूड होते ना मग त्यांना सशक्य होत त्यांना हवा तो निकाल घेता आला असता आता बहुतेक त्यांना हवा तो निकाल घेता येत नाही म्हणून त्यांनी त्या याचिका प्रलंबित ठेवण्याचा प्रयत्न चालवलेला नवीन सरन्यायाधीश म्हणून आता लवकरच रुजू होता आहे तुम्हाला काय अपेक्षा आहे कारण त्यांच्याकडनं न्याय देवतेना जरी चंद्रचूड आणि डोळ्यावरची न्याय देवतेच्या पट्टी सोडली असली तरी आम्ही न्याय देवता न्याय देण्याच्या बाबतीत आंधळीत असायला पाहिजे तिने इकडे तिकडे पाहू नये आपल्यासमोर कोण आहे त्या पद्धतीनेच न्याय करावा भूषण गवई यांना साडेसहा महिन्याचा कार्यकाळ मिळतो आहे तो जरी कमी वाटला असला तरी देशाच्या न्याय व्यवस्थेत परिवर्तन घडवायला हे सहा महिने फार भरपूर आहेत महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत विदर्भाचे सुपुत्र आहेत त्याच्यामुळे नक्कीच या देशातले शोषित पद दलित जो समाज आहे लोकशाही मानणारा संविधानावरती सद्धा असणारा जो समाज आहे त्यांचं गवईंवरती विशेष लक्ष असेल राऊत साहेब आमदार अपात्रता प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सर्वोच्च न्यायालयात अपील बघा आधीच्या आधीच्या खंडपीठानं जी माती खाल्लेली आहे सरकारच्या दबावाखाली ती माती साफ करण्याचं काम जर न्यायदेवता करू शकली तर आम्हाला आनंदच आहे बघा ते सर्वोच्च न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश आहेत त्यांच्याविषयी कोणते मत व्यक्त करणं व्यक्तिशा हे राजशिष्टाचाराला आणि याला धरून नाही घटनेला आमची अपेक्षा आहे की न्याय देवतो ना न्याय करा आणि अजूनही आज, आज, वेळ गेलेली नाही पायलट जरी बदलला तरी सरकारचं विकासाचं इंजिन तेच आहे आणि आम्ही प्रिंटिंग मिस्टेक करणार सरकार नाही असं देखील काल काल काय अमावस्या होती काल ते गावा लागले तेवढंच मला कळलं ते पायलट होते आता को पायलट झाले असं त्यांच्याकडून ते पायलट असते ट्रेनचे पायलट बरं काय कारण त्यांना त्या विमानातनं उतरवलेलं आहे आणि त्याला आता लोको पायलट केलाय लोको पायलटचा अर्थ समजून घ्या दखन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवं परफेक्ट मार्गदर्शन दक्कन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दक्कन फार्मच्या मदतीने दक्कन फार्म आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग आज संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी तेव्हा अधिक माहितीसाठी दक्कन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ला आजच जॉईन व्हा अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनल ला करायला विसरू नका आमच्या फेसबुक इंस्टालाही नक्की फॉलो करा